मागील वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांचं पावसापासून संरक्षण होण्यासाठी तीन लाख पंधरा हजार चौरस फूट वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला होता. यंदा पाऊस जास्त असल्यानं पंढरपुरातील पालखी वेसाव्याच्या ठिकाणी सात लाख चौरस फूट मंडप टाकण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. वारीच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यात येणाऱ्या वारकऱ्यांना मूलभूत आवश्यक सुविधा निर्माण करून देण्यात येत आहेत. यंदा पावसाचं सातत्य दिसून येत असल्यानं वारकऱ्यांच्या आरोग्यासह अन्य सुविधा पुरवण्यासाठी प्रशासनाकडून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. वारकऱ्यांसाठी पिण्याचं पाणी, शौचालयांची सुविधा देखील प्राधान्यानं करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. आषाढी वारीनिमित्त बार्शी, माढा, करमाळा या तालुक्यातून पंढरपूरकडे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा देण्यात येत आहेत. पालखी मार्गाची देखील पाहणी पूर्ण करण्यात आली असून मागील वर्षाच्या तुलनेत यंदा अडीच पट अधिक मुर्मीकरण करण्यात येत आहे. पालखी मार्गावरील वारकऱ्यांना आरोग्याची सुविधा देण्यासाठी एकवीस ठिकाणी प्रत्येकी पाच बेडची I C U सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचं सहकार्य घेण्यात येत आहे. वारकऱ्यांची आरोग्यसेवा करणाऱ्या डॉक्टरांची राहण्याची आणि भोजनाची सुविधा देखील प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. वारीत असलेल्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी यंदा पहिल्यांदाच सर्व प्रशासकीय यंत्रणेचं समन्वय असलेलं नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आदींचं या नियंत्रण कक्षावर नियंत्रण असणार आहे. वारीच्या काळात दूरध्वनी संपर्कासाठी कर्मचाऱ्यांना शंभर वायरलेस फोन देण्यात आले आहेत. याशिवाय चाळीस ठिकाणी वायफायची सुविधा देखील देण्यात आली असून प्रत्येक ठिकाणी निशुल्क दूरध्वनी सुविधा वारकऱ्यांसाठी देण्यात येत असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.